जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. तमाम मराठा बांधवांना चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई अशी हार्त हाक देणाऱ्या जरांगे पाटलांच्या या आव्हानाला प्रतिसाद देण्याचं काम कोटी कोटीच्या संख्येने मराठा बांधवांनी केलेलं आहे. मराठा बांधवांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. इतिहासामध्ये लढायांचा विक्रम पराक्रम महाविश्वासा पराक्रम मराठ्यांनी केलेला आणि आता शांततेच्या मार्गाने मोर्चे काय असतात, सनदशीर मार्गाने मोर्चे काय असतात, हे अठ्ठावन्न क्रांती मोर्चे आंतरवालीतील विराट महासभा याच्यातून दाखवून दिलेलंच आहे. परंतु जे विरोधक टीका करत होते तमाम मराठा बांधवांवर, जरांगे पाटलांवर, त्याच्यामध्ये हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, छगन भुजबळ असतील, सदावर्ते असतील, म्हणत होते मुंबई का तुमच्या बापाची आहे का, मुंबई का तुमची जहागिरी आहे काय, मुंबई तुमच्या बापाची बांधलेली आहे काय. आणि आता या कोटी कोटीच्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं झेपावणारा मराठ्यांचा झंझावात उद्या दाखवून देईल की मुंबई कोणाच्या बापाची. बरं, याच्याही उपर ऐतिहासिक सत्य आज सांगतो की ही मुंबई होय, ही मुंबई छत्रपती संभाजीराजांना, ही मुंबई छत्रपती संभाजीराजांना आमच्या बापानं विकत घेतलेली आहे टोपीकरांकडून रोख रक्कम मोजून. म्हणून ही मुंबई तमाम शिवशंभू छत्रपतींना मानणाऱ्या मराठा बहुजन बांधवांची आहे, म्हणून ही मुंबई आमच्या बापाची आहे. आणि एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणत होते की आंदोलक हे हिंदूंच्या सणामध्ये खोडा घालतील, सनदशीर मार्गाने आंदोलन व्हायला पाहिजे. आंदोलक हिंदूंचा सण, अरे साहेब का असा बुद्धिभेद करताय, इथं तर आपलं चुकतं. अरे या हिंदू धर्माचं, हिंदू संस्कृतीचे, देवदेश आणि धर्माचं, सण उत्सवाचं रक्षण करणारा हा हिंदू मराठा आहे. दिल्लीचे हे तख्त राखणारा हा हिंदू मराठा आहे. आणि आंदोलक म्हणून आपण हिंदूंपासून, हिंदू बांधवांपासून तोडण्याचा प्रयत्न करता. आणि मुंबईकरांनी पण दाखवून दिलेलं आहे की या हिंदू मराठ्यांचं प्रचंड मोठ्या संख्येनं मुंबईकर पण स्वागत करत आहेत. आपण बघतोय सगळीकडे मुंबईमध्ये मुंबई ही आजच जरांगेमय झालेली आहे आणि उद्या प्रचंड ताकदीनं कोटी कोटी संख्येनं जाणारा मराठा दाखवून देणार आहे. होय, मुंबई ही आमच्याच बापाची आहे, मुंबई ही आमचीच आहे आणि कोण्याच गुजरात्याची नाही किंवा त्यांचं लांगुचन करणाऱ्या कोण्याच इथल्या श्वानांची नाही, तर मुंबई ही आमच्याच बापाची आहे, मुंबई ही आमचीच आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.